महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर अंतर्गत निसर्ग लोकसंचालित साधन केंद्राची पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या थाटात संपन्न. महिला आर्थिक महामंडळ सोलापूर अंतर्गत स्थापित विस्थापित निसर्ग लोकसंचालित साधन केंद्राची पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभा महालक्ष्मी मंगल कार्यालय येळेगाव इथं प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली.
Snow Music Studio. Snow Music Studio.
या सभेमध्ये प्रमुख उपस्थित महिला म्हणून आर्थिक विकास महामंडळ मुंबई मुख्यालयाचे महाव्यवस्थापक वित्त व प्रशासन रवींद्र सावंत, विभागीय सचिव नियंत्रण पुणे विभागचे Siddharam Mashale, तसेच जिल्हा कार्यालयाचे समन्वय अधिकारी सोमनाथ लामगुंडे, जिल्हा अग्रणी बँक बँक ऑफ इंडियाचे राम वाखर्डे, सहाय्यक संनियंत्रण व मूल्यमापन अधिकारी संतोष पाटील, Mandrup अपर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, मंद्रुपचे सरपंच अनिता कोरे, निसर्ग लोकसंचालित साधन केंद्राचे अध्यक्षा लक्ष्मी Gaikwad उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
यावेळी मावी मुंबईचे व्यवस्थापक रवींद्र सावंत यांनी मार्गदर्शन करताना निसर्ग लोकसंचलित साधन केंद्राच्या महिलांनी पंधरा वर्षापासून ही संस्था उत्कृष्टरित्या चालवल्याबद्दल सर्वांचे कौतुक केले.
Snow Music Studio.
यानंतर अग्रणी बँकेचे राम वाखर्डे यांनी बँकेमार्फत सुरू असलेल्या योजनांची माहिती दिली. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले मार्गदर्शन करताना महिला विषयक कायद्यांची माहिती दिली व विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांचा सन्मान केला.
Snow Music Studio.
सोमनाथ लांगुडे सर यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये महिला आर्थिक विकास महामंडळ कशा पद्धतीनं काम करतं याची माहिती दिली.
Snow Music Studio.
यानंतर सिद्धाराम माशाळे यांनी घर दोघांचे अभियान, स्त्री पुरुष समानता इत्यादी शासकीय योजनांची माहिती दिली. याबरोबर इतर मान्यवर आपल्या विभागातील माहिती दिली. या सर्वसाधारण सभा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लेखापाल स्वाती घेरडे तर कार्यक्रमामध्ये प्रास्ताविक निसर्ग लोकसंचालित साधन केंद्र मंद्रुपचे व्यवस्थापिका रेखा कदम यांनी केले.
Snow Music Studio.
या महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर अंतर्गत निसर्ग लोकसंचालित साधन केंद्राच्या वार्षिक सभेला मावी मित्रमंडळ यांचीही उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.